नमस्कार, Annapurna recipe मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पावसाळ्यात आपल्याला काहीतरी चटपटीत खमंग खायची लहर येते आणि अशा वेळेला ही चकलीची रेसिपी तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. चला तर मग आपण ही करायला घेऊया. इथे मी 1 वाटी फुलवलेली डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपण चिवड्यामध्ये वापरतो ती डाळ आहे. ही डाळ मी गरम करून घेतली आणि थंड झाल्यानंतर याचं मिक्सरवर पीठ करून घेतलं. हे पीठ मी 1 वाटी घेतलेलं आहे आणि यामध्ये 3 वाटी तांदळाचं पीठ घालून घेणार आहे. हे तांदळाचं पीठ तुम्ही साधं आपण जे भाकरीसाठी वापरतो ते घ्यायचं आहे. इथे तुम्ही रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलात तरी चालू शकतं. या पिठामध्ये 1.5 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद पावडर, 2.5 चमचे लाल मिरची पावडर, 1.5 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा हिंग पावडर, 2 चमचे पांढरे तीळ आणि अर्धा चमचा ओवा घालून घेतला. एका पेल्यामध्ये 2 चमचे साखर घालून थोडंसं पाणी घालून वितळवण्यासाठी ठेवून दिलं. आता हे मसाले या पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी तेल चांगलं गरम करून यामध्ये ओतून घ्यायचं. सुरुवातीला तेल गरम असल्यामुळे मी चमच्याने हे मिक्स करून घेतलं आणि नंतर या पिठाला हे तेल व्यवस्थित लावून घेतलं. आपण जे ह्या पिठामध्ये तेल वापरतो ते तेलाचं प्रमाण बरोबर आहे की नाही हे जर तुम्हाला ओळखायचं असेल तर पिठाला तेल लावून झाल्यानंतर या पिठाची मुठली करून बघायची आणि ती जर मुठली वळली गेली तर तेलाचं प्रमाण बरोबर आहे हे ओळखायचं. आता यामध्ये मी साखर घालून जे पाणी ठेवलं होतं त्यामध्ये मी आणखी थोडं पाणी घालून 1 वाटी पाणी इथे या पिठामध्ये घालून घेतलं. आपल्याला हे पीठ थोडं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. जे आपण भाकरीला जे पीठ भिजवतो त्याच्याही पेक्षा हे पीठ आपण थोडं घट्ट मळलं पाहिजे. पीठ जर मऊ झालं तर चकली आपली गाळताना पण तुटू शकते आणि तळून झाल्यानंतर ती मऊ पडते. इथे हे पीठ भिजवण्यासाठी एकूण 2.25 वाटी पाणी वापरलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं आपण हे सगळं पीठ भिजवून घेतलं. आता या पिठामधला थोडासा भाग काढून घ्यायचा आणि छोट्या ताटलीमध्ये हे मळून घ्यायचं. हे पीठ आता मळताना आपण पाण्याचा हात अजिबात लावायचा नाहीये, नाहीतर ते मग मऊ पडतं. आता याचा गोळा करून आपण चकलीच्या साच्यामध्ये घालून घेऊया आणि चकली आपण गाळून घेऊ.
इथे आपण आता या पेपरवर ही चकली गाळून घेऊया. या पिठामध्ये आपण फुलवलेल्या डाळीचा वापर केलेला असल्यामुळे ही चकली गाळण्यासाठी आपल्याला त्रास पडत नाही. इकडे मी गॅसवर एका कढईमध्ये तेलही तापत ठेवलेलं आहे. चकलीचं पीठ जर मऊ झालं असतं तर आपण ही चकली गाळताना मध्ये मध्ये तुटली असती. अशा पद्धतीनं आपण ही चकली गाळून घेतली. आपलं तेल इथे तापलेलं असल्यामुळे आपण ही चकली या तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. चकली तळण्यासाठी तेल मात्र चांगलं तापलेलं असलं पाहिजे, नाहीतर चकली तेलात घातल्यानंतर विरघळू शकते. इथे मी गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे. आपण या चकल्या मध्यम आचेवरच तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात. गॅस जर तुम्ही मोठा ठेवला तर चकली वरून लालसर दिसते, पण आतून ती कच्ची राहते आणि मग तळून झाल्यानंतर त्या थंड झाल्या का मऊ पडतात. एका वेळेला या कढईमध्ये 4 ते 5 चकल्या सोडल्या गेल्या पाहिजेत, म्हणजे त्या व्यवस्थित तळल्या जातात. चकली तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच परतायची नाहीये, नाहीतर ती मोडू शकते. 1-2 मिनिटं गेल्यानंतर आपण ही चकली परतून घेतलेली आहे. इथे आपण गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे. चकली तळून झाली हे कसं ओळखायचं, तर ज्या वेळेला आपण चकली तेलामध्ये सोडतो त्यावेळेला तेलामध्ये खूप बुडबुडे येतात, पण जसजशी चकली तळून होत जाते तसतसे हे बुडबुडे कमी होतात आणि ज्या वेळेला चकली तळून होते त्यावेळेला हे बुडबुडे पूर्ण नाहीसे होतात. म्हणजे आपली चकली तळून झालेली आहे हे आपल्याला समजतं. चकली चांगली तळली गेली तरच ती जास्त दिवस खुसखुशीत आणि अरळ राहते, नाहीतर ती थोड्या दिवसांनी मऊ पडू शकते. आपली ही चकली आता तळून झालेली आहे, आपण ही काढून घेऊया. ही तळलेली चकली मी एका चाळणीमध्ये काढून ठेवली. चकली खुसखुशीत आणि अरळ होण्यासाठी या पिठामध्ये तेल योग्य प्रमाणात पडलं पाहिजे, म्हणजे चकली आपली छानच होते. या पिठामध्ये आपण गरम मसाल्याचा जो वापर केला त्याच्यामुळे ही चकली चवीला टेस्टी, खमंग आणि चटपटीत लागते.
ज्यांना चकली हाताने तेलामध्ये सोडण्याची भीती वाटते त्यांनी झाऱ्यावर चकली घेऊन अशी सोडली तरी चालू शकते. नवशिक्यांना जेव्हा चकली करायची असते त्यावेळेला ती चुकेल की काय किंवा मऊ पडेल यासाठी ती घाबरत असतात, पण या पद्धतीने तुम्ही नक्की चकली करून बघा, ती खुसखुशीत आणि अरळच होईल.
या प्रमाणामध्ये ही 1 kilo chakli तयार होते. इथे आपण फुलवलेल्या डाळीचा वापर केलेला असल्यामुळे या चकलीला तळण्यासाठी तेल खूप कमी लागतं आणि ही वजनालाही हलकी होते. हे बघा, अशा पद्धतीनं आपण ह्या सगळ्या चकल्या करून घेतल्या. ह्या चकल्या काटेरीही झालेल्या आहेत आणि मस्त खमंग, खुसखुशीत आणि अरळ झालेल्या आहेत. तुम्हीही नक्की करून बघा.